नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एक एक म्हणजे माळवदकर आंदेकर गँगचा काय इतिहास आहे, ही गँग कशी तयार झाली, म्हणजे गेल्या 4 दशकापासून नानापेठ परिसरामध्ये आपली दहशत, म्हणजे पुण्याच्या नानापेठ परिसरामध्ये आपली दहशत निर्माण करणारी आंदेकर टोळीचा हा रक्तरंजित इतिहास कसा तयार झाला, तसेच त्यांनी दुसऱ्यांचे रक्त कसे काढले, काय केले, शेवट कसा झाला, म्हणजे प्रमोद माळवदकर याचा शेवट कसा झाला, तर शेवट बंडू आंदेकर याचं काय झालं, वत्सलाबाई आंदेकर यांचं काय झालं आणि राजकारणामध्ये आल्यानंतर वत्सलाबाई आंदेकर कशा महापौर झाल्या, तसंच जे वनराज आंदेकर आहे, म्हणजे वनराज आंदेकर कसा झाला आंदेकर टोळीचा नगरसेवक आणि शेवट कसा झाला, त्याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण आजच्या भागामध्ये प्रमोद माळवदकर म्हणजे माळवदकर गँग कशी तयार झाली आणि पुण्यामध्ये त्याची दहशत कशी वाढली आणि किती दहशत होती, तर त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, माळवदकर टोळी ही पुणे शहरातील एक प्रसिद्ध असलेली गुन्हेगारी टोळी होती. या गुन्हेगारी टोळीचा पुणे म्हणजे नानापेठ आणि पुणे परिसरामध्ये फार मोठी अशी दहशत होती. माळवदकर गँग ही बघा आंदेकर टोळी म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये माळवदकर आणि आंदेकर अशा दोन टोळ्या नव्हत्या, ह्या दोन्ही एकत्रच टोळ्या होत्या आणि यातूनच फुटून प्रमोद माळवदकर यांनी आपली स्वतःची टोळी तयार केली होती. प्रमोद माळवदकराचे जी टोळी बघता बघता पुणे शहरामध्ये फार मोठा असं वर्चस्व निर्माण करणारी टोळी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये वर्चस्व निर्माण केलं. 1980 साली आणि माळवदकर या टोळीचे वर्चस्व माळवदकर आणि आंदेकर म्हणजे 1980 साली आंदेकर आणि माळवदकर या टोळीचे वर्चस्वाची लढाई सुरू झाली, म्हणजे एकमेकाच्या विरोधामध्ये. त्याच्या अगोदरच या टोळीतून फुटून प्रमोद माळवदकर यांनी सेपरेट आपली स्वतंत्र टोळी निर्माण केली होती आणि या टोळीनं पुणे शहर आणि पुणे शहराच्या आजूबाजूला आपापल्या वर्चस्वाची लढाई जोरदार अशी सुरू केली. बघा, यानंतर माळवदकर गँगच्या काळामध्ये काही प्रमोद माळवदकर यांच्या वडिलाची हत्या आंदेकर टोळीने केली. म्हणजे प्रमोद माळवदकर जे प्रमोद माळवदकर याच्या वडिलाची हत्या आंदेकर टोळीने केली. म्हणजे 17 जुलै 1984 रोजी शिवाजीनगर कोर्टाच्या आवारामध्ये बाळू आंदेकर याची देखील हत्या करण्यात आली पुढे जाऊन. म्हणजे हा जो रक्तरंजित इतिहास जो आपण म्हटलं जातो, ह्या टोळीचं जे वर्चस्वावरून जो यांचा वाद होता, हा वाद एवढा विकोपाला गेला दोन टोळ्यांचा. म्हणजे एकत्र असणाऱ्या टोळ्या एकीकाळी म्हणजे एकत्र एकीकाळी काम करणाऱ्या ह्या ज्या दोन टोळ्या होत्या त्याच्यात एक टोळी होती, त्याच्या दोन टोळ्या निर्माण झाल्या आणि दोन टोळ्या पुन्हा स्वतःच अस्तित्व निर्माण करण्यासाठी एकामेकाच्या विरोधात लढू लागल्या. जसं बघा, प्रमोद माळवदकरच्या वडिलांची हत्या आंदेकर टोळीने केली, त्यानंतर माळवदकर टोळीनं आंदेकर याच्या म्हणजे बाळू आंदेकर याची हत्या घडवून आणली. त्यानंतर मात्र बघा पुण्यामध्ये या टोळ्या टोळ्यांचं जे युद्ध भडकलं हे भयानक असं झालं. आणि त्यातच 1995ला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांचं सरकार आलं होतं. या सरकारमध्ये गृहमंत्री म्हणून <clears throat> Gopinathrao Munde हे जे होते आणि मुंबई तसंच मुंबई परिसरामध्ये टोळ्यांची या गँगची दहशत एवढी वाढली होती की सर्वसामान्य नागरिकांना बाहेर पडणं देखील मुश्किल झालं होतं. खून, बलात्कार, हत्या, खंडणी, दहशत निर्माण करणे, गाड्या तोडफोड करणे अशा विविध कलमान्वये या टोळ्यांवरती अनेक गुन्हे दाखल झाले. तसेच या टोळ्यांचे जे सदस्य होते यांच्यावरती देखील अनेक गुन्हे दाखल झाले. परंतु बघा, ह्या पुण्यामधल्या दोन टोळ्या पुढे जाऊन या टोळ्यांचं म्हणजेच आंदेकर गँगचं वर्चस्व खूप काळ टिकून राहिलं, परंतु प्रमोद माळवदकर गँग जी होती, माळवदकर गँग, ही या टोळीचं वर्चस्व फार काय टिकून राहिलं नाही. बघा, ज्यावेळेस एन्काउंटरच्या ऑर्डरी काढल्या गेल्या म्हणजे सगळ्या गुन्हेगारांच्या, त्यामध्ये मात्र पुणे शहर पोलीस दल जे आहे गुन्हे शाखेचं, या गुन्हे शाखेच्या पथकाने काळेवाडी येथे 19 नोव्हेंबर 1997ला बघा प्रमोद माळवदकर आणि पोलिसांमध्ये चकमक झाली आणि या चकमकीमध्ये प्रमोद माळवदकर याचा म्हणजे पाटेपाटे ही चकमक झाली आणि या चकमकीमध्ये प्रमोद माळवदकर याचा मृत्यू झाला. एकंदरीत म्हणजे एन्काउंटर झाला आणि माळवदकर याचा एन्काउंटर झाल्यानंतर ही जी टोळी होती ही टोळी सगळी अस्तव्यस्त झाली, टोळी सगळी फुटली आणि या टोळीचं नाव थोड्या दिवसातच हळूहळू हळूहळू एक कमी होत गेलं आणि माळवदकर टोळीचा पुढं जो इतिहास म्हणजे पुढचं कोणी टोळीचा जो प्रमुख होणारा हा कोणीही टोळीचा टोळी प्रमुख झाला नाही. परंतु प्रमोद माळवदकरच्या मृत्यूनंतर मात्र ही टोळी नामशेष होत गेली. त्यानंतर मात्र आंदेकर टोळीचं वर्चस्व मात्र पुणे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये झपाट्यानं वाढत गेलं आणि त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून कोणीही राहिलं नव्हतं. छोटे मोठे भाई होते, छोटे मोठे गल्ली दादा जे असतात ते, त्यांचा काही विषय नसतो. तर हे शहरामध्ये सगळ्यात मोठी टोळी म्हणून आंदेकर गँग उदयास आली. म्हणजे माळवदकर गँगचा खात्मा झाल्यानंतर आंदेकर गँग ही उदयास आली. त्यानंतर आंदेकर गँगने राजकारणामध्ये एंट्री घेतली आणि राजकारण म्हणजे बघा गुन्हेगार असो कुणी असो त्याला पोचणारा एक अड्डा म्हणजे त्याचं कवचच म्हणायचं. राजकारणामध्ये गेला तुम्ही की पोलीस प्रशासनच दिमाखीला असतं, पोलीस प्रशासनच बंदोबस्ताला असतं. त्यामुळं ही आंदेकर गँग जी आहे ती पुढं चालून आंदेकर गँगचं पुणे शहरावरती मोठ्या प्रमाणामध्ये वर्चस्व देखील झालं आणि राजकारणामध्ये देखील सक्रिय झाली. परंतु नंतर देखील त्यांना कशा पद्धतीने उतरती कळा लागली, कशा पद्धतीने वादविवाद झाले ते देखील आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर आज आपण प्रमोद माळवदकर म्हणजे माळवदकर गँगचा इतिहास पाहिला, माळवदकर गँग कशी तयार झाली आणि ती कशी संपुष्टात आली त्याबाबतच आज आपण पाहिलं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.